जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कशीही परिस्थिती असली तरी चांगलीच कर्मे करावीत, कारण प्रारब्धाची इमारत ही वर्तमानातील कर्मावर आधारलेली असते. संतू आणि केरबा नावाचे दोन तरुण मित्र होते. गावात त्यांना कोणताही कामधंदा नव्हता. आपण शहरात जाऊन कष्ट करून खूप पैसे मिळवायचे, त्याशिवाय लग्नच करायचे नाही असे त्या दोघांनी ठरवले. ठरवल्याप्रमाणे संतू आणि केरबा शिदोरी घेऊन भल्या पहाटे शहराकडे जायला निघाले. शहरात गेल्यावर काही दिवस त्यांनी घरगडी म्हणून काम केले. हळूहळू साठवलेल्या पैशातून छोटासा व्यवसाय सुरू केला. सुदैवाने त्यांचा व्यवसाय भरभराटीला आला. हातात पैसा खेळू लागला. बरेच सोने नाणे खरेदी केले. आता आपल्या गावी जाऊन लग्न करून सुखाने संसार करू असा त्या दोघांनीही विचार केला आणि आपल्या गावी जायला निघाले. त्यावेळेला वाहतुकीची साधने नसल्याने पायीच प्रवास करावा लागे. मजल दर मजल करत भरपूर धनदौलत घेऊन ते प्रवासाला निघाले. एका नदी किनारी आले. जेवून थोडी विश्रांती घ्यावी असे त्यांनी ठरवले. केरबा जेवणाचे डबे उघडत होता. त्याच वेळेला केरबाच्या मनात एक दुष्ट विचार आला की संतू जर पाय घसरून नदीत वाहून गेला तर त्याच्या जवळची सर्व संपत्ती आपल्यालाच मिळेल. गावात आपल्या एवढा श्रीमंत कोणीच नसेल. तेवढ्यात संतू शांतपणे उपरण्याला हातपाय पुसत येत होता. केरबाने ताबडतोब विषारी झाडपाला आणून तो संतूच्या जेवणात मिसळला. जेवण झाल्यावर संतूला कसेच होऊ लागले. थोड्याच वेळाने तो बेशुद्ध पडला. केरबाने संतूला उचलले आणि नदीच्या वाहत्या प्रवाहात सोडून दिले. संतू नदीच्या प्रवाहात दूरवर वाहून गेला. केरबाने त्याची धनाची थैली आपल्या गाठोड्यात लपवून तो पुढे जाण्यासाठी निघाला. गावात पोहोचताच जोराने हंबरडा फोडून रडू लागला. आपला मित्र संतू पाय घसरून नदीत पडला आणि तो वाहून गेला असे रडून सर्वांना सांगू लागला. मला पण मरायचे आहे, मित्राशिवाय मी एकटा जगून काय करू असे खोटे खोटे रडू लागला. त्याचे रडण्याचे नाटक इतके बेमालूम होते की कोणालाही त्याच्यावर संशयच आला नाही. सर्व काही शांत झाल्यावर केरबाने मोठे घर बांधले, लग्न केले. गडी माणसे दारात राबू लागली. पुढे तो सावकारी करू लागला. काही वर्ष लोटली. केरबाच्या घरी सुंदर बाळ जन्माला आले. एवढ्या मोठ्या संपत्तीचा वारस म्हणून बाळाचे कौतुकही होऊ लागले. बाळ 6 महिन्याचे झाल्यानंतर एकाएकी आजारीच पडले. डॉक्टर, वैद्य, हकीम त्यांच्यावर इलाज करू लागले, पण बाळाचा आजार काही बरा होईना. महागडे उपचार करून देखील त्याची प्रकृती सुधारेना. कमावलेला सारा पैसा बाळाच्या आजारपणात खर्च झाला, पण आजार बरा होण्याचे चिन्ह काही दिसेना. एका गावात फार मोठे सिद्ध पुरुष आले. ते त्रिकाल ज्ञानी होते. त्यांच्या आशीर्वादाने बाळाला बरे वाटेल म्हणून केरबा बाळाला घेऊन त्यांच्या दर्शनाला गेला.
सिद्ध पुरुषाला आपली व्यथा सांगितली. ते सिद्ध पुरुष तर ध्यानस्थ होते. थोड्या वेळाने ते म्हणाले, आतापर्यंत मुद्दल वसूल झाली आहे, परंतु व्याज अजून बाकी आहे. ते फिटले की बाळाला बरे वाटेल. केरबा म्हणाला, महाराज, मी काहीच समजलो नाही. तेव्हा सिद्ध पुरुष म्हणाले, केरबा, अरे हा तुझा मुलगा नसून तुझा जिवलग मित्र संतू आहे. त्याला कपटाने मारून त्याची संपत्ती तू हडप केलीस. ती व्याजासह वसूल करायला तो परत आलाय. प्रारब्धाचे भोग आहेत हे. तर मित्रमैत्रिणींनो, मनुष्य आज जे काही करेल ते संचित कर्म पुढे प्रारब्ध रूपाने आपल्या समोर नक्की येईल आणि त्यालाच तर कर्माचे फळ म्हणतात. चांगल्या कर्माचे चांगले फळ तर वाईट कर्माचे वाईट फळ भोगावेच लागते. म्हणून कशीही परिस्थिती असली तरी चांगलीच कर्मे करावीत, कारण प्रारब्धाची इमारत ही वर्तमानातील कर्मावर आधारलेली असते. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.